डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रातील प्रसिद्ध वात्रटिकाकार तथा व्याख्याते सूर्यकांत डोळसे यांच्या लेखणीतून साकारलेली, मराठी मनाच्या मनामनात पोहोचलेली एक अत्यंत लोकप्रिय अशी मराठी वात्रटिका माँसाहेब आम्हाला माफ करा. माँसाहेब आम्हाला माफ करा. विसरून गेलोत इतिहास, विसरून गेलोत पराक्रम, विसरून गेलोत इतिहास, विसरून गेलोत पराक्रम. आमच्या डोक्यात पाणी झाले त्याची तेवढी वाफ करा, माँसाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घ्यायचा तेच आज बोंबलं थिंडत आहेत. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घ्यायचा तेच आज बोंबलं थिंडत आहेत. घराघरातल्या आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत. ज्यांनी शहाजी राजांचा वसा घ्यायचा तेच आज बोंबलं थिंडत आहेत. घराघरातल्या आजच्या जिजाऊ सासवांसोबत भांडत आहेत. हे सारं बदलण्याची कुणातही टाप नाही. हे सारं बदलण्याची कुणातही टाप नाही. तेवढी टाप तुम्ही करा, माँसाहेब आम्हाला माफ करा. घराघरातला आजचा शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे. घराघरातला आजचा शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे. जंक फूड खाऊन खाऊन टीव्ही समोर लोळतो आहे. घराघरातला आजचा शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे. जंक फूड खाऊन खाऊन टीव्ही समोर लोळतो आहे. घराघराचा कार्टून शो होतोय. घराघराचा कार्टून शो होतोय, तेवढा शो तुम्ही फ्लॉप करा, माँसाहेब आम्हाला माफ करा. बाहेर खेळायला जावे तर कुठे मावळ्यांचा पत्ता आहे. बाहेर खेळायला जावे तर कुठे मावळ्यांचा पत्ता आहे. साचलेल्या उकांड्यावरती आज कावळ्यांची सत्ता आहे. बाहेर खेळायला जावे तर कुठं मावळ्यांचा पत्ता आहे. साचलेल्या उकांड्यावरती आज कावळ्यांची सत्ता आहे. साचलेल्या उकांड्यावरती आज कावळ्यांची सत्ता आहे.
कृपया घर आणि डोक्यातले उकांडे तेवढे साफ करा. कृपया घर आणि डोक्यातले उकांडे तेवढे साफ करा. माँसाहेब आम्हाला माफ करा. गनिमी काव्यासाठी तर टीव्ही वाले लपलेले आहेत. गनिमी काव्यासाठी तर टीव्ही वाले लपलेले आहेत. कोणताही चॅनल लावा, सारे खानच खान टपलेले आहेत. कोणताही चॅनल लावा, सारे खानच खान टपलेले आहेत. आमच्या चिपाळलेल्या डोळ्याची थोडी उघडझाप करा. आमच्या चिपाळलेल्या डोळ्यांची थोडी उघडझाप करा. माँसाहेब आम्हाला माफ करा. केस तेवढे वाढलेले, पोकळ मात्र मस्तक आहेत. केस तेवढे वाढलेले, पोकळ मात्र मस्तक आहेत. अशी फार थोडी घरं सापडतील तिथं पोरांसाठी पुस्तक आहेत. केस तेवढे वाढलेले, पोकळ मात्र मस्तक आहेत. अशी फार थोडी घरं सापडतील जिथं लेकरांसाठी पुस्तकं आहेत. आम्ही पापाचेच वाटेकरी, आम्ही पापाचेच वाटेकरी. होईल तेवढे पाप, होईल तेवढे पाप आम्हाला माफ करा. माँसाहेब आम्हाला माफ करा. रामकृष्णाचा वारसा सांगून पुढच्या गोष्टी तुम्हाला अगदी सोप्या करता आल्या. रामकृष्णाचा वारसा सांगून तुम्हाला पुढच्या गोष्टी अगदी सोप्या करता आल्या. इथली इरसाल कार्टी सांगतील, आई बापांच्या सहकार्यामुळेच आम्हाला कॉप्या करता आल्या. रामकृष्णाच्या गोष्टी सांगून तुम्हाला पुढच्या गोष्टी अगदी सोप्या करता आल्या. इथली इरसाल लेकरं सांगतील, आई बापामुळेच आम्हाला कॉप्या करता आल्या. आई बापांचंही खरं आहे म्हणा, आई बापांचंही खरं आहे म्हणा. कशाला म्हातारपणी ताप करा. माँसाहेब आम्हाला माफ करा. माँसाहेब आम्हाला माफ करा.
तुमच्यासारखी आई असली की लेकराला आपोआप स्वराज्याची शपथ घ्यावी लागते. तुमच्यासारखी आई असली की लेकराला आपोआप स्वराज्याची शपथ घ्यावी लागते. आज मात्र बळजबरीनं पकडून कॉपी न करण्याची लेकरांना शपथ द्यावी लागते. पुन्हा गुरुजी चुकले तर पुन्हा गुरुजी चुकले तर त्यांच्या हातांचे काप करा. माँसाहेब आम्हाला माफ करा, माँसाहेब आम्हाला माफ करा. आंधळ्या परंपरेचेच इथले सगळे पाईक आहेत. आंधळ्या परंपरेचेच इथले सगळे पाईक आहेत. कितीही ओरडून सांगा सारे बहिरोजी नाईक आहेत. कितीही ओरडून सांगा सारे बहिरोजी नाईक आहेत. आमच्या किटलेल्या कानातला मळ, आमच्या किटलेल्या कानातला मळ तेल ओतून साफ करा. माँसाहेब आम्हाला माफ करा, माँसाहेब आम्हाला माफ करा, माँसाहेब आम्हाला माफ करा. राजेपद वारसा हक्कानं मिळतं पण शिवबा घडवावा लागतो. राजेपद वारसा हक्कानं मिळतं पण शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जडवावा लागतो. राजेपद वारसा हक्कानं मिळतं पण शिवबा घडवावा लागतो. राजेपद वारसा हक्कानं मिळतं पण शिवबा घडवावा लागतो. जाणतेपणाचा दुर्मिळ गुण दागिन्यासारखा जडवावा लागतो. जरा मर्यादा सोडून वागतोय, जरा मर्यादा सोडून वागतोय, संभाजी राजांसारखा नातू मागतोय. जरा मर्यादा सोडून वागतोय, संभाजी राजांसारखा नातू मागतोय. आम्हाला तुमच्यासारखी आई आणि शहाजी राजांसारखा बाप करा. जरा मर्यादा सोडून वागतोय, जरा मर्यादा सोडून वागतोय, संभाजी राजांसारखा नातू मागतोय. आम्हाला तुमच्यासारखी आई आणि शहाजी राजांसारखा बाप करा. माँसाहेब आम्हाला माफ करा, माँसाहेब आम्हाला माफ करा.
रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
ओघवती शैली पहाडी आवाज, ओघवती शैली पहाडी आवाज, नेमका आणि अचूक इतिहास, नेमका आणि अचूक इतिहास, भूतकाळाचा आढावा, भूतकाळाचा आढावा, वर्तमानाचे भान आणि भविष्याचा वेध घेत छत्रपती शिवरायांचा इतिहास जिवंत करणारा एक आगळ्या वेगळ्या व्याख्यानाचा कार्यक्रम राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. लेखन आणि सादरीकरण सूर्यकांत डोळसे. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला, मराठी मनाने डोक्यावर घेतलेला व्याख्यानाचा एक आगळा वेगळा कार्यक्रम राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. वर्तमान आणि इतिहास जोडणारा, भविष्याचे भान राखणारा आणि शिवरायांचा प्रेरक इतिहास स्वतःच्या आगळ्या वेगळ्या शैलीत मांडणारा मराठीतील आणि महाराष्ट्रातील एकमेव आगळा वेगळा व्याख्यानाचा कार्यक्रम राजे चला तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. व्याख्याते सूर्यकांत डोळसे. व्याख्यानासाठी संपर्क नव्याण्णव तेवीस आठ सत्तेचाळीस दोनशे एकोणसत्तर. पुन्हा एकदा व्हॉट्सअप नंबर नव्याण्णव तेवीस आठ सत्तेचाळीस दोनशे एकोणसत्तर. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.